सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. कासार समाज उन्नती मध्यवर्ती मंडळ, कालिका देवी संस्थान पुणे, जिल्हा विकास समिती पिंपरी चिंचवड सेवा मंडळ आणि कासार धर्मशाळा आळंदी यांच्या नेतृत्वाखाली आळंदी इथे झालेल्या वधूवर मेळाव्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं वधूवर आणि त्यांचे कुटुंबीय, समाज बांधव उपस्थित होते. कालिका देवी मंदिर पुणे, जिल्हा विकास समिती पिंपरी चिंचवड आणि कासार धर्मशाळा आळंदी यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील रविवारी 28 जानेवारी रोजी आळंदी इथे आयोजित केलेल्या मेळाव्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली आहे. मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधील विविध जिल्हे, तालुका स्तरावरील, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील परराज्यामधनं अनेक वधूवर आणि त्यांचे पालक सहभागी झाले होते. या सर्वांचं स्वागत संयोजक समितीच्या वतीनं करण्यात आलं. एक विचारानं एकत्र येऊन समाजासाठी चांगलं काम करता येतं असं या मेळाव्यामधनं दिसून आलं. 4 दिवस संस्थांच्या माध्यमामधनं आयोजित केलेल्या या मेळाव्यामध्ये लोकांनी विश्वास ठेवत मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. त्यामुळे श्री कालिका देवी संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र अचलारे यांनी सर्वांचे आभार मानलेत. यावेळी स्थायी समितीचे अध्यक्ष हेमंत रासने, मृणाली रासने, श्रेयस रासने तसेच अमोल सासवडे, आनंद डांगरे, भास्कर अंदुरे, मोहन कोळपकर, दिलीप रासने, अनिल भांडेकर, रमाकांत कानडे, हेमा डांगरे तसेच वर्षा धवन, सुनीता व्यवहारे यांसह चारही संस्थांचे विविध पदाधिकारी, समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.